आढावा या सभेमध्ये घेतला जाईल. या सभेमध्ये कोणीही मध्ये बोलणार नाही. ज्यांना बोलायचं असेल, विषय जेव्हा सुरू असेल हात वर करायचा आणि महासमितीचे जे आजीवन सभासद आहे तेच फक्त बोलू शकतात. आणि.
आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय महादेव साहेब आणि पिंपळ पिंपळगाव हरेश्वर येथील बडगुजर समाजाचे अध्यक्ष श्री बालू शेठ बडगुजर आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि येथे जमलेले सर्व समाज बांधव आणि येथे जमलेले सर्व समाज बांधव, मला राजश्रीताईंचं माहिती सांगण्यासाठी इथे आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल मी अगोदर त्यांचे आभार मानतो. राजश्रीताईंसाठी जितकं बोलावं तितकं कमीच आहे. त्या अगोदर मी थोडंसं वेगळ्या विषयावर बोलतो. आपल्या येथील थोर समाजसेवक कैलासवासी शंकरराव पवार यांच्याविषयी बोलतो. आपल्या इथे सर्वात अगोदर अखिल भारतीय बडगुजर समाजाचा पहिला भव्य मेळावा आयोजित केला होता, तो आदरणीय शंकर मामांनी केला होता. आणि जळगाव येथील बडगुजर बोर्डिंग आज जी सगळीकडे ज्या बोर्डिंगची वाहवा होते आहे, तर ती बोर्डिंग बांधण्याच्या मागे सर्वात मोठा जर सर्वात मोठं श्रेय होतं ते शंकर मामांचं होतं. दुसरं, समाजाचा कुठलाही कार्यक्रम असेल तरी त्यांच्याकडे गेल्यानंतर ते आपल्याला कधीच नाही म्हणत नव्हते, कुठलंही सहकार्य असो. आणि त्याचाच एक भाग म्हणून मी श्यामभाऊंना श्यामभाऊंचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी त्यांचाच वसा पुढे चालवला आणि आपल्याला हे मंगल कार्यालय फ्री ऑफ चार्ज उपलब्ध करून दिलं. त्याबद्दल अखिल भारतीय बडगुजर समाज महासमितीच्या तर्फे व पिंपळगाव हरेश्वरातील बडगुजर समाजाच्या तर्फे मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. शंकरराव शंकरराव मामांचा जीवन परिचय मरावे पण कीर्तिरूपी उरावे ह्या कार्यक्रमाअंतर्गत सौ राजश्री राजश्रीताई सुदाम बडगुजर यांनी संपूर्ण समाजासमोर त्यांनी त्यांचा संपूर्ण जीवन परिचय त्यांच्या नातेवाईकांमार्फत, मित्रांमार्फत, समाज बांधवांमार्फत त्यांनी यूट्यूबवर सगळ्यांना दाखवला. दुसरी गोष्ट, आपली कुलस्वामिनी चामुंडा माता मंदिराची जी प्राणप्रतिष्ठा झाली त्याचा सुद्धा त्यांनी यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड करून संपूर्ण समाजासमोर तो आणला. जोपर्यंत यूट्यूब चॅनल आहे तोपर्यंत ह्या मंदिराची प्राणप्रतिष्ठा ही आज आजीवन राहील. त्यामुळे पिंपळगाव हरेश्वर येथील मा चंडिका बहुउद्देशीय संस्था व समस्त बडगुजर समाज यांच्या वतीनं त्यांचा हा खास सत्कार आपण आयोजित केलेला आहे आणि तो सत्कार करण्यासाठी मी श्री श्यामभाऊ पवार आणि त्यांच्या मिसेस यांना इथे बोलवतो. त्यांनी त्यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. एक लाख लोकांचं सबस्क्रिप सबस्क्रायबर त्यांना आहे, म्हणजे एक लाख लोक त्यांना ओळखतात. त्यापेक्षा जास्त समाज, फक्त समाजाचेच नाही इतर समाजामध्ये ते खूप प्रसिद्ध आहेत आणि नेहमीच समाजकार्यामध्ये हे दाम्पत्य सहभागी होत असतं. धन्यवाद. यानंतर
सर्व समाज बांधवांना माझा नमस्कार. आपण जो सत्कार केलेला आहे त्याला उत्तर देणं माझं आद्य कर्तव्य आहे. तर सर्वप्रथम मा चंडिका बहुउद्देशीय संस्था व समस्त बडगुजर समाज यांनी आज स्पेशली आमचा जो सत्कार केला अखिल भारतीय कार्यक्रमात, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे मी सर्वप्रथम आभार मानते. फुलाला फूल जोडत गेलं की सुंदर अशी फुलमाळ तयार होते, फुलाला फूल जोडत गेलं की सुंदर अशी फुलमाळ तयार होते आणि माणसाला माणूस जोडत गेलं की सुंदर असं माणुसकीचं नातं तयार होतं. आणि आज आमचा जो सहर्ष सत्कार केला त्यातनं हे माणुसकीचं नातं अधिक प्रेमळ झालं. खरं तर पिंपळगाव हरेश्वर या गावाचा माझा काहीही संबंध नव्हता, पण जेव्हा लोहारी या गावात चामुंडा मातेची प्राणप्रतिष्ठा झाली आणि तेव्हा तिथे आम्हाला येता आलं नाही याचं कुठेतरी मला दुःख झालं आणि तो प्रोग्राम आपल्या कुलस्वामिनीचा असल्यामुळे माझ्या यूट्यूब चॅनलला टाकावं असं आम्ही पती पत्नीने ठरवलं आणि लोहारी या गावात त्यांच्याकडनं मी व्हिडिओ रेकॉर्डिंग मागितल्या, त्यांनी हो म्हटलं पण त्या अवेलेबल होऊ शकला नाही. आणि त्यानंतर आपल्या गावातले भगवान भाऊ यांना माझे पती प्राध्यापक सुदाम बडगुजर यांनी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी सगळं काही रेकॉर्डिंग्स आम्हाला अवेलेबल करून दिल्या, फोटो अवेलेबल करून दिले आणि सगळं सहकार्य आम्हाला अपेक्षित ते केलं. आणि आपली कुलस्वामिनी मा चामुंडा यांचा सुंदर असा व्हिडिओ आम्ही बनवला आणि जे कुणी प्राणप्रतिष्ठेला हजर राहू शकले नाही त्या घराघरापर्यंत प्रत्येक समाज बांधवापर्यंत हा व्हिडिओ आम्ही पोहोचवला. त्याबद्दल आम्हालाही खूप आनंद झाला आणि सगळ्या समाज बांधवांच्या आणि मा चामुंडाचा आम्हाला आशीर्वाद मिळाला. त्याचप्रमाणे ज्या सभागृहात आपण आज कार्यक्रम घेत आहोत मातोश्री सभागृह, त्यांचे शंकरदादा यांचाही कार्यक्रम आम्ही मराव्या परी कीर्तिरूपे केला आणि या निमित्ताने आम्ही आपणाशी जोडलं गेलो आणि आपलं जे प्रेम आम्हाला मिळालं, सर्वप्रथम अखिल भारतीयने आमचा सत्कार केला, नंतर आपण केला, आम्ही खरंच खूप भारावून गेलेलो आहे आणि पुनश्च आपल्या सर्वांचे आभार आणि धन्यवाद मानते. आणि महिलेमध्ये प्रचंड ताकद आहे म्हणून आपण महिला भगिनींनी अखिल भारतीयाचे जास्तीत जास्त सदस्य व्हा आणि आपल्याकडे काहीतरी समाजासाठी सक्रिय करता येत असेल ते करा, एवढंच मी आम्हाला आवाहन करू इच्छिते आणि पुनश्च सर्वांचे आभार मानते. आणि महिला मंडळाने एवढ्या मोठ्या संख्येने आपण आज उपस्थित आहात तर आपल्या सर्वांचेही मी आभार मानते आणि अशा सामाजिक कार्यक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घ्या, कारण जेव्हा महिला पुढे येतील तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या समाजाची प्रगती होणार आहे. चामुंडा माता की जय. Thank you.